माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आयोजित केलेल्या जनतेच्या न्यायालयात शिवसेनेच्या घटनेवरून भाजपवर जोरदार हल्ला चढवला. 1999ची घटना जर ग्राह्य धरायची होती तर मग 2014 साली नरेंद्र मोदींनी पाठिंबा का घेतला होता आणि त्यावेळी पाठिंबा घेण्यासाठी एखाद्या ढोकळावाल्याची सही घ्यायची होती, असा टोला त्यांनी लगावला.
की समजा 1999 साली आम्ही दिलेली घटना ही शेवटची मानली, मग 2014ला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? 2019ला मला काय म्हणून मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? कशासाठी माझी सही घेतली? मग कोणतरी ढोकळेवाल्याची घ्यायची होती, शेवफाफडेवाल्याची घ्यायची होती. तुम्हाला अजूनही असेल, नको आता त्याची वेळ झाली, आठवण करू नका, चहाचीच वेळ झाली. पण मला बोलवलं होतं. आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा मला वाटतं 19 साली जी रांग बसली होती, नरेंद्र मोदी आणि सगळे बसले होते, त्याच्यात मला बसवलं होतं. आणि मोदीजी मला वाटतं तेव्हा बोलले होते का 14 साली बोलले असतील, लक्षात नाही आता, की अब बालासाहब नहीं रहे, कुछ सलाह मशवरा करनी होती है तो मैं आप उद्धव जी से बात करता हूं. मग मी काय असाच होतो?